मनसेच्या गोटातनं महत्त्वाची बातमी. मनसे बैठकीमध्ये उमेदवारांकडनं EVM बाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. Raj thackeray ंनी उमेदवारांकडनं EVM बाबत मतं जाणून घेतली आहेत. भाजपसोबत जाणं ही सुद्धा चूक झाल्याचं सांगत उमेदवारांनी Raj thackeray ंसमोर आपली नाराजी स्पष्ट केली आहे. Raj thackeray यांनी ही महत्त्वाची बैठक आज बोलावलेली आहे. या बैठकीमधनं ही महत्त्वाची बातमी समोर येते. अधिक माहिती घेऊयात, विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, भाजपसोबत जाणं ही चूक झाल्याचं म्हटलंय आणि EVM संदर्भात सुद्धा माहिती जाणून घेतली Raj thackeray ंनी, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, मनसे अध्यक्ष Raj thackeray यांनी आज मुंबईतील जे पराभूत उमेदवार आहेत त्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये नेमकं उमेदवारांच्या बाबतीत काय शंका आहेत किंवा नेमकं कुठे आपण कमी पडलो याच्या बाबतीत चाचपणी जी आहे ही मनसे अध्यक्ष Raj thackeray यांनी केली. ही बैठक आता संपलेली आहे. मात्र या बैठकीमध्ये पराभूत उमेदवारांकडून अनेक गोष्टी ज्या आहेत ह्या मनसे अध्यक्ष Raj thackeray यांच्यासमोर मांडण्यात आलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं मनसे उमेदवारांकडून EVM बाबत जी आहेत ही शंका उपस्थित करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या बाबतीत प्रश्नचिन्ह जे आहेत हे निर्माण करण्यात आलेले आहेत. Raj thackeray ंकडून सुद्धा तशा पद्धतीचे प्रतिप्रश्न जे आहेत हे उमेदवारांना करण्यात आलेले आहेत. दुसरीकडे मनसेची जी भाजपशी सातत्यानं होणारी जवळीक ही कुठेतरी चूक झाली अशा पद्धतीचं स्पष्ट नाराजी उमेदवारांनी मनसे अध्यक्ष Raj thackeray यांच्याकडे केलेली आहे. त्याचसोबत मनसे अध्यक्ष Raj thackeray यांनी उमेदवारांना स्पष्टपणे असं विचारलं की अंतर्गत पक्षातनं काही मदत झाली नाही का किंवा ती मदत केली गेली का, कुणी इतर काम केलं नाही का, ह्याच्या बाबतीत सुद्धा मनसे अध्यक्ष Raj thackeray यांनी माहिती जाणून घेतलेली आहे. आणि त्याचसोबत अंतर्गत बदलांची गरज आहे अशा पद्धतीची मागणी ही पराभूत उमेदवारांकडनं मनसे अध्यक्ष Raj thackeray यांच्याकडे करण्यात आलेली आहे. त्यामुळे EVM बाबत मनसेच्या उमेदवारांकडनं आता प्रश्न जे आहेत हे उपस्थित केलेले आहेत. मनसे अध्यक्ष Raj thackeray ंनी आज या सगळ्या पराभूत उमेदवारांकडनं फक्त ज्या पद्धतीनं ही कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरं गेलात, काय अडचणी आलात याचीच चाचपणी केलेली आहे. त्यामुळे आता मनसे अध्यक्ष Raj thackeray यांची नेत्यांसोबत जी आहे ही बैठक सुरू झालेली आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी विशाल. आपण एकीकडे बघतोय Raj thackeray यांनी मनसे उमेदवारांकडनं काही महत्त्वाची माहिती घेतलेली आहे, काय स्वरूपाचे इनपुट्स आहेत ते घेतलेले आहेत ते आपण पाहतो आहोत आणि यात भाजपसोबत जाणं चूक असल्याचं म्हटलेलं आहे. तर मनसेचे दहिसरचे उमेदवार राजेश एरुणकर यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
153 दहिसर विधानसभेचा मनसेचा उमेदवार. आता मतमोजणी सुरू होती, आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे. त्याचं कारण एवढा त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला 3-3 सील असतात, एका मशीनला एकच सील होतं. त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर हा एकच असू शकतं. त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते, तर काही मशीनचं चार्जिंग 99%, काही मशीनचं चार्जिंग 70%, काहीचं 60%. अहो, एवढं दोन दोन दिवस मशीन ठेवता चार्जिंग 99% कसं असू शकतं? ही संशयास्पद गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात 4 मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला कधी दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही, की मी स्वतःला मतदानच केलं नाही. हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे, आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये.